नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे आपल्या सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे श्री स्वामी समर्थ सेवा. आपल्या सगळ्यांना माहितीच आहे मंडळी, भाद्रपद महिना चालू झालेला आहे. आता आपल्याला सगळ्यांना वेध लागलेले आहेत ते गणपती बाप्पाचे, गणपती बाप्पाच्या आगमनाचे. गणपती बाप्पाच्या येण्याआधी आपण हरतालिकेचं व्रत करतो. तर या व्हिडिओमध्ये मी आपल्या सगळ्यांना हरतालिकेची कहाणी सांगणार आहे, हरतालिकेची कथा सांगणार आहे. याआधी मी हरतालिकेची पूजा कशी मांडायची याचा व्हिडिओ बनवलेला आहे, तोही तुम्ही पाहू शकता. तर हरतालिकेच्या कहाणीला सुरुवात करूया. कहाणी हरतालिकेची. एके दिवशी शंकर पार्वती कैलास पर्वतावर बसली होती. पार्वतीने शंकराला विचारलं, महाराज, सर्व व्रतांत चांगलं असं व्रत कोणतं? श्रम थोडे आणि फळ पुष्कळ असं एखादं व्रत असेल तर मला सांगा. आणि मी कोणत्या व्रताने किंवा कोणत्या पुण्याईने आपल्याला लाभले असे आपल्याला लाभले हेही मला सांगा. तेव्हा शंकर म्हणाले, जसा नक्षत्रात चंद्र श्रेष्ठ, ग्रहात सूर्य श्रेष्ठ, चार वर्णात ब्राह्मण श्रेष्ठ, त्याचप्रमाणे हरतालिका हे व्रत सर्वात श्रेष्ठ व्रत आहे. ते तुला सांगतो. तेच व्रत पूर्वजन्मी हिमालय पर्वतावर केलंस आणि त्याच पुण्यानं मी तुला प्राप्त झालो. ते ऐक. ते व्रत भाद्रपद महिन्यातल्या पहिल्या तृतीयेला करावं. ते पूर्वी तू केलं, कसं केलंस ते व्रत मी तुला सांगतो. मी तुला प्राप्त व्हावा म्हणून तू लहानपणी मोठपणी मोठं तप केलंस. चौसष्ट वर्ष तर झाडांची पिकली पानं खाऊन होतीस. थंडी, पाऊस, ऊन ही तिन्ही दुःख सहन केलीस. हे तुझे श्रम पाहून तुझ्या वडिलांना फार दुःख झाले व अशी कन्या कोणाला द्यावी अशी त्यांना चिंता पडली. इतक्यात नारद मुनी आले. हिमालयाने म्हणजेच तुझ्या वडिलांनी त्यांची पूजा केली आणि येण्याचं कारण विचारलं. तेव्हा नारद मुनी म्हणाले, तुझी कन्या उपवर झालेली आहे, ती तुम्ही विष्णूंना द्यावी, तेच ते तिचे योग्य वर आहेत. त्यांनीच मला तुमच्याकडे पाठवले आहे, म्हणून मी इथे आलो आहे. हिमालयांना मोठा आनंद झाला. त्यांनी ही गोष्ट कबूल केली. नंतर नारद तिथून विष्णूंकडे गेले. नारद गेल्यावर तुझ्या वडिलांनी ही गोष्ट तुला सांगितली. ती गोष्ट तुला रुचली नाही. तू रागावलीस.
असं पाहून तुझ्या सखींनी तुला तुला रागावण्याचं कारण विचारलं. तेव्हा तू सांगितलंस, महादेवा वाचून दुसरा पती करणे नाही असा माझा निश्चय आहे. असं असून देखील माझ्या वडिलांनी मला विष्णूला देण्याचं कबूल केलं आहे. ह्याला काय उपाय करावा? मग तुला तुझ्या सखीनं एका घोर अरण्यात नेलं. तिथे गेल्यावर एका एक नदी दृष्टीस पडली. जवळच एक गुहा आढळली. त्या गुहेत जाऊन तू उपास केलास. तिथे माझं लिंग पार्वतीसह स्थापिलस. त्याची पूजा केलीस. तो दिवस भाद्रपद शुद्ध तृतीयेचा होता. रात्री जागरण केलंस. त्या पुण्यानं इथलं माझं आसन हललं. नंतर मी तिथे आलो, तुला दर्शन दिले आणि वर मागण्यास सांगितले. तू म्हणालीस, माझे तुम्ही माझे पती व्हाल याशिवाय दुसरी इच्छा नाही. नंतर मी ही गोष्ट मान्य केली. मी गुप्त झालो. पुढे दुसऱ्या दिवशी ती व्रतपूजा विसर्जन केलीस. मैत्रिणींसह त्याचं पा पारणं केलंस. इतक्यात तुझा तुझे वडील तिथे आले. त्यांना तुझं इकडे पळून येण्याचं कारण समजलं. मग तू सर्व हकीकत सांगितलीस. पुढे त्यांनी तुला मलाच देण्याचं वचन दिलं. तुला घेऊन घरी गेले. मग काही दिवसांनी चांगला मुहूर्त पाहून त्यांनी त्यांनी तुला मला अर्पण केलं. अशी या व्रतानं तुझी इच्छा पूर्ण झाली. या हरतालिका व्रत यालाच हरतालिका व्रत असे म्हणतात. ही होती ही होती हरतालिकेची कहाणी, हरकाल हरतालिका व्रताची कहाणी. आता आपण हरतालिका व्रताची आरती म्हणूयात. जय देवी हरतालिके सखी पार्वती अंबिके, आरती ओवाळीते ज्ञानदीप कळिकिले. जय देवी हरतालिके हर अर्धांगी वससी, ज्यासी आज्ञा माहेरासी तेथे अपमान पाविसी, यज्ञकुंडी गुप्त होसी. जय देवी हरतालिके. रिगसी हिमाद्रीच्या पोटी, कन्या होती होसी तू गोमटी, उग्र तपश्चर्या मोठी आचरसी उठाउठी. जय देवी हरतालिके. तप पंचाग्नी साधने, धूम्रपाने अधोवदने, केली बहु उपोषणे, शंभुव्रतारा कारणे. जय देवी हरतालिके. लीला दाखविसी दृष्टी, हे व्रत करीसी लोकांसाठी. पुन्हा वरिसी धूर्जटी, मज रक्षावे संकटी. जय देवी हरतालिके. काय वर्णू तव गुण, अल्पमती नारायण माते दाखवी चरण, चुकवावे जन्म मरण. जय देवी हरतालिके सखी पार्वती अंबिके, आरती ओवाळी ते ज्ञानदीपळिके. ही होती हरतालिके मातेची कहाणी आणि आरती. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.